नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणखी एक नवीन परिपत्रक सातव्या वेतन आयोगाबाबत निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर मार्चचा पगार, थकबाकी आणि कर्मचारी यांची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपणास मिळणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, कशा प्रकारे आहे परिपत्रक, सविस्तर माहिती जाणून घेऊया. Totalsupport या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी मार्च पगार आणि थकबाकीबाबत, त्याचबरोबर कोणत्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. बघा, आपले अधीनस्थ शिक्षक कर्मचाऱ्यांना सातवे वेतन आयोग लागू करून माहे मार्च 2019 पेड इन एप्रिल 2019चे वेतन देयक सुधारित पद्धतीने तयार करून सादर करण्याबाबत. तर या ठिकाणी संदर्भ दिलेला आहे शासन निर्णय ग्रामविकास विभागाचा, अधिसूचना वित्त विभाग, परिपत्रक वित्त विभाग आणि त्याचबरोबर ग्रामविकास विभाग 6 मार्चचा शासन निर्णयाचा संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा, पुढे माहिती काय दिलेली आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये शासन निर्णय क्रमांक 1 नुसार जिल्हा परिषद सेवेतील वर्ग 3 व वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना लागू करण्याबाबत आदेश प्राप्त झाला असल्याने आपणास याद्वारे कळवण्यात येते की आपण आपले अधीनस्थ शिक्षक कर्मचाऱ्यांची संदर्भ क्रमांक 2 अन्वये अधिसूचित केलेल्या महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2019मधील सुधारित वेतन संरचना व वेतन निश्चितीचे नियम तसेच संदर्भ क्रमांक 3 अन्वये वेतन निश्चिती व थकबाकी अदा करणे संदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करून वेतन निश्चिती करण्यात यावी व माहे मार्च 2019 पेड इन एप्रिल 2019चे वेतन देयक सुधारित वेतन निश्चितीनुसार तयार करून जिल्हास्तरावर सादर करावीत. तसेच आपणास याद्वारे कळवण्यात येते की नियमित वेतन देयकात माहे जानेवारी 2019 व फेब्रुवारी 2019चा वेतन फरक काढण्याबाबत कार्यवाही करून सदर देयकात थकबाकीची रक्कम वेगळ्या रकान्यात दर्शवावी. त्याचबरोबर वेतन निश्चिती करताना सर्व संदर्भीय अधिसूचना, शासन निर्णय व परिपत्रके यांचे काटेकोर पालन करावे. वेतन देयके विहित कालावधीत सादर करण्याची दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे परिपत्रक जळगाव जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी निर्गमित केलेलं आहे आणि दिनांक 18/3/2019चं हे परिपत्रक आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.